Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
गावामध्ये चोर शिरल्याच्या संशयावरून तिघांना जबर मारहाण करण्यात आली आहे. तर यामध्ये एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या प्रकरणी गावचे सरपंचासह 25 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहमदनगर जिल्ह्यातील नगर तालुक्यात पांगरमल परिसरात गेल्या काही दिवसापासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण होते. अशातच बुधवार दिनांक 3 जुलै रोजी 3 व्यक्ती गावात आल्याची चर्चा वाऱ्यासारखी गावात पसरली आणि गावात चोर शिरल्याच्या संशयावरून तिघांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. या मारहाणीत तिघांपैकी एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी झालेत. नगर तालुक्यातील पांगरमल परिसरात गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांची जनावरे चोरी होत असल्याचे प्रकार घडत आहेत. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण होते. सदर प्रकाराबाबत ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाला वेळोवेळी निवेदनं देखील दिली गेली आहे. परंतु बुधवारी 3 जुलै रोजी पहाटे 3 व्यक्ती गावात शिरल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर गावातील सर्वांनी मिळून तिघांचा शोध घेतला आणि शेळ्या चोरल्याच्या संशयावरून तिघांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. तर या मारहाणीत एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर 2 जण गंभीर जखमी झालेत. या प्रकरणी शालिका रमेश चव्हाण यांच्या फिर्यादीवरून गावचे सरपंच अमोल आव्हाड, उद्धव महादेव आव्हाड, अजिनाथ महादेव आव्हाड, गणेश अंबादास आव्हाड, संदीप पंढरीनाथ आव्हाड आणि गावातले इतर 20 ते 25 जणांवर MIDC police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Nagar.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.